मित्रांनो, Star Pravah या वाहिनीवरती लवकरच kon hotis tu kay zalis tu ही नवी मालिका सुरू होणार आहे. या मालिकेमध्ये आपल्याला इतर मालिकेंच्या वेगळं थोडं कथानक पाहायला मिळणार आहे. यामध्येच आता kon hotis tu kay zalis tu या मालिकेमधून कलाकाराने एक्झिट घेतली असल्याचं समजलेलं आहे. मालिका सुरू होण्याअगोदरच कलाकाराने एक्झिट घेतल्यामुळे मालिकेला मोठा फटका बसलेला आहे. पाहूया कोणता येतो कलाकार व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, kon hotis tu kay zalis tu या मालिकेमध्ये उदय हे पात्र साकारणारा अभिनेता अमित खेडकर हा आता आपल्यांना मालिकेत दिसणार नसल्याचं बोललं जात आहे. नुकताच kon hotis tu kay zalis tu या मालिकेचा प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये कावेरी ही उदय व अमृता यांचा बाळ चिकू याला यश यांच्या घरी घेऊन जाते व तिथे यश व सर्व घरच्यांना कावेरी ही सांगते की घरी येत असताना आमच्या गाडीचा अपघात झाला व या अपघातात उदय व अमृता हे दोघे गेले व हे ऐकताच घरच्यांना खूपच मोठा धक्का बसतो. यश हा कावेरीच्या जवळ जातो. कावेरी ही तेवढ्यातच चक्कर येऊन खाली पडते, पण यश हा तिला सावरतो. म्हणजेच मालिकेत अपघातामुळे उदय हे पात्र साकारणारा अभिनेता अमित खेडकर हा आपल्यांना आता मालिकेत दिसणार नाहीये. त्याचे मालिकेत जास्त कथानक नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.